या ठिकाणी आज Civil Engineering I I T तर्फे मी तुमच्या सर्वांचं welcome करतो. आज आपण BPMS Portal याबाबत आपल्या ज्या काही शंका असतील आणि जे तुम्हाला गायडन्स हवा आहे, बरेचसे डिपार्टमेंट्स डिजिटलाइज होत आहेत. बऱ्याच म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षापासून प्लॅन पासिंग पण डिजिटलाइज झालेला आहे. पण आता बऱ्याचशा सगळ्या नगर परिषदा असतील, महानगरपालिका असतील, यांना कंपल्सरीच केलेलं आहे की तुम्ही ही प्रणाली वापरायचीच आहे. मग नवनवीन अपडेट्स येत असतात, बरेचसे प्रॉब्लेम्स येतात त्यामध्ये. ऑफलाईनची पद्धत सगळ्यांना माहीतच होती, पण ती आता ऑनलाईन झालेली आहे, तर ते कसं करायला हवं याचं गायडन्स आपल्याला देणारं कोणतरी हवं होतं. त्यामुळे गेले आपण चार बॅच याच्या कंप्लीट केलेल्या आहेत आणि आता आपण ही जी बॅच आहे ही सव्वीस आणि सत्तावीस तारखेला ठेवलेली आहे पुणे येथे आपल्या इन्स्टिट्यूटला. तर त्याच्यासाठी तुम्हाला गायडन्स करण्यासाठी इंजिनियर संकेत कुलकर्णी सर आपल्या बरोबर आहेत. मी सरांचं welcome करतो. संकेत कुलकर्णी सर चार्टर इंजिनियर आणि कन्सल्टिंग स्ट्रक्चरल इंजिनियर ही देखील आहेत. त्यांची फर्म आहे बी एस क्यूब इंजिनियर्स औरंगाबाद या ठिकाणी आणि बऱ्याच जणांना ते BPMS बद्दल गाईड पण करत असतात. तर आपण त्यांचं welcome करूयात आणि त्यांचं गायडन्स ऐकूयात. मी आमच्या इन्स्टिट्यूट बद्दल थोडीशी माहिती सांगतो, काही जण नवीन असेल त्यांच्यासाठी. आज तसाही चिल्ड्रन्स डे आहे, तर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम सरांनी सांगितल्याप्रमाणे सक्षम सुदृढ भारत तयार असेल तर आपल्याला मुलावरती काम करायला हवं. तर मुलावरती आपण मुलं आहोत, कारण शिकत राहिलं म्हणजे आपण मुलंच राहणार आहोत कायम. आणि नवीन या युगामध्ये आपल्याला टेक्नॉलॉजीला अडॉप्ट करणं आणि ते शिकणं गरजेचंच आहे. आमचं एक विजन आहे, विजन ट्वेंटी थर्टी, ज्यामध्ये आम्ही स्पेशली कन्स्ट्रक्शन सेक्टरची युनिव्हर्सिटी बनवायचा विचार करतोय डेडिकेटेडली, जी आणखी कोणी असा विचार केलेला नाहीये की डेडिकेटेडली फक्त कन्स्ट्रक्शन सेक्टरची युनिव्हर्सिटी असेल. तर ते आम्ही एक विजन घेऊन चाललेलो आहोत. आपली एक ट्रस्ट पण आहे, Construction Sector Research and Development Foundation. I S O nine thousand one two thousand fifteen certified institute आहे. याचबरोबर आपण प्रॅक्टिकल ओरिएंटेड ट्रेनिंग असतील, E-tendering असेल, इस्टिमेशन असेल, बिलिंग असेल, गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टिंग बद्दलचे मॉडेल्स असतील, हे सर्व ऑर्गनाईज करत असतो. त्याचाच एक पार्ट म्हणून आपण आता BPMS पोर्टलच्या ट्रेनिंगसाठी पण जमलेलो आहोत. तर हे ट्रेनिंग कुठं असणार आहे त्याच्याबद्दल एक थोडंसं सांगतो की आपलं हे ट्रेनिंग आपलं इन्स्टिट्यूट आहे.
या ट्रेनिंगसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तर कोणी डिप्लोमा, डिग्री किंवा मास्टर्स सिव्हिल इंजिनिअरिंग मधलं झालेलं असेल किंवा ड्राफ्ट्समन असेल कोणीही, I T I draftsman किंवा आर्किटेक्ट्स असतील. मेजरली आर्किटेक्ट्सना जास्त हे होतं, पण आजकाल सिव्हिल इंजिनियर्सना पण लायसन्स भेटलेले आहेत आणि त्यामुळं बरेचसे सिव्हिल इंजिनियर स्वतः कन्सल्टन्सी करत आहेत आणि प्लॅन पासिंग करून द्यायची पण कामं करत आहेत. तर आर्किटेक्ट्स या सर्वांचे रजिस्ट्रेशन कसे करायचे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ट्रेनिंग अवेलेबल असणार आहे. आणि याचे फीचर्स जर पाहायला गेला तर पहिला आपण सरांचं ऐकूयात. सरांना मी त्यांना हँडओव्हर करतो, सरांचं ऐकूयात आणि बाकी आणखी काय फीचर्स आपण याच्यामध्ये ट्रेनिंगमध्ये इन्क्लूड केलेले आहेत ते मी त्यानंतर तुम्हाला सांगेन. ठीक आहे. तर येस, मी संकेत सरांचं welcome करतो. Sanket sir, hand over to you. तुम्ही हे करू शकता.
Okay, thank you sir. Thanks thanks for the your valuable efforts. आपण आता स्टार्ट करूयात ह्या सेशनला, जो की आपण building plan management system that is B P M S वरती बघणार आहोत. आपण बघतोय आता जनरली जर जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने सर्व डिपार्टमेंट्स ऑनलाईन होत आहेत, तर त्याच केसमध्ये आता आपलं जे आहे नगर रचना विभाग तो सुद्धा ऑनलाईन झालेला आहे. नगर रचना विभागाचं बेसिक फंक्शन आहे तुमचं बिल्डिंग परमिशन्सला ग्रँट करणे. दुसरी गोष्ट तुमचं लेआउट असतील, सब डिव्हिजन्स असतील, अमलगमेशन असतील, ह्या सर्व प्रोसेसेस त्याच्या थ्रू ऑनलाईन झालेले आहेत. पूर्वी BPMS जसं बघतोय आपण तर चार ते पाच वर्षापासून आहे ऑनलाईन मध्ये, बट ते रेस्ट्रिक्टेड होतं काही स्पेसिफिक म्युनिसिपल काउन्सिल्स कॉर्पोरेशन साठी, प्रत्येक ठिकाणी ते ऍप्लिकेबल नव्हतं. बट एक जानेवारी दोन हजार बावीस पासन गव्हर्नमेंटने, आवाज येत नाहीये, ओके ओके ओके, बाकी अजून कुणाला प्रॉब्लेम येतोय, आवाज येत नाहीये असा काही इश्यू आहे अजून?
येतोय सर, येतोय व्यवस्थित येतोय सर, व्यवस्थित येतोय मला सर.
ओके ओके, ठीक आहे, ठीक, नेटवर्क कनेक्शनचा प्रॉब्लेम असू शकतो, हरकत नाही.
ओके, हो.
तर आपण कंटिन्यू करूयात. सो आता एक जानेवारी दोन हजार बावीस पासून building permission that is building plan management system B P M S all over Maharashtra excluding Mumbai, Pune आणि ठाणे हा रिजन सोडता बाकी.
संकेत सर, तुमचा आवाज डिस्कनेक्ट झालेला आहे. हॅलो, हॅलो, हॅलो.
ओके, आवाज येतोय आता क्लिअर?
हा सर, आता येतोय. हा सर, आता येतोय.
Okay. So this basic need of B P M S की सर्व प्रोसेस ऑनलाईन झालेली आहे, ऑनलाईन शिकणे मस्ट आहे, ऑफलाईनची कुठलीही प्रोसेस आता राहिलेली नाही. सो ह्या प्रोसेस थ्रू आपल्याला जायचंच आहे आणि हे शिकणं सर्वांना मॅन्डेटरी आहे, कारण डिपेंडंट राहू शकत नाही आपण कुणावरती. तुम्ही ऑफिस रन करताय, तुम्हाला जर तुम्ही ऑफिस रन करताय तर तुमच्यासाठी गरजेचं आहे, जर तुम्हाला ऑफिस सुरू करण्याचा विचार आहे कन्सल्टिंग मध्ये तरी तुमच्यासाठी गरजेचं आहे. So this is basic need. So एक प्रेझेंटेशन आहे आपलं BPMS वरती, तर ते आपण बघूयात आता. Just a second. So welcome to this presentation. I am Engineer Sanket Kulkarni, welcoming all. So आता हे प्रेझेंटेशन सुरू. सो काय कंटेंट्स बघणार आहोत हे प्रेझेंटेशन जनरली आपण ह्या कोर्समध्ये जे BPMS चा आपण कोर्स ऑर्गनाईज केलेला आहे तो सव्वीस आणि सत्तावीस तारखेला Civil I I T मार्फत, त्या कोर्समध्ये आपण काय काय बघणार आहोत. तर सर्वात आधी ह्या कोर्समध्ये आपल्याला मिळणार आहे की आपल्याला टीपी क्लायंट मध्ये start to end A to Z काय प्रोसेस असते, जसं की how to create T P client project before tracing, म्हणजे ट्रेसिंग करण्याच्या आधी काय करावं लागतं, ड्रॉइंगची ट्रेसिंग कशी करायची आहे, टीपी क्लायंटचं सॉफ्टवेअर कुठल्या प्रकारे इन्स्टॉल कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं आहे, त्याच्यातनं ड्रॉइंग कशी ऍड करायची, ड्रॉइंगची ट्रेसिंग कशी करायची completely. Okay, then service application form कसा फिलअप करायचा, त्याच्यातनं काही अपेंडिक्स जनरेट होतात, ते अपेंडिक्स कसे जनरेट करायचे, त्याच्यावरती डिजिटल सिग्नेचर अप्लाय करायला लागतात. या सगळ्या गोष्टी वन बाय वन आपण बघणार आहोत या कोर्समध्ये. Then अजून आपण ह्या प्रेझेंटेशन मध्ये काय बघतोय तर procedure to get building permission through through B P M S and T P client. आता इथे मी बिल्डिंग परमिशन मेन्शन नाही केलं, परमिशन केलं, कारण पूर्वी बिल्डिंग परमिशनच होतं, पण आता.
आता सगळ्या परमिशन आपल्याला BPMS थ्रूच घ्यायचे आहेत. Okay, so move करूया. So what is B P M S actually? So B P M S is integrated system. त्या सिस्टीम थ्रू आपल्याला परमिशन्स प्रोसेस करू शकतो. कोण करू शकतो परमिशनची process? Architect, engineer, supervisor or structural engineer can also do this process. So त्याच्यात कुठल्या कुठल्या प्रोसेसेस आहेत? As I discuss, building permissions, subdivisions, plots, subdivisions of plots, amalgamations of plots and layout. ह्या सर्व प्रोसेसेस आपल्याला ह्याच्या मार्फत करायच्या. जसं बिल्डिंगचं परमिशनचा विषय येतोय तर बिल्डिंग परमिशन मध्ये आपण रिवाइज बिल्डिंग परमिशन घेऊ शकतो, रिडेव्हलपमेंटची परमिशन घेऊ शकतो. सब डिव्हिजन मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सब डिव्हिजन असतात, सब डिव्हिजन विथ अमलगमेशन असतात. ज्या ज्या प्रोसेस आपण ऑफलाईन करत होतो त्याच आपल्याला आता ऑनलाईन करायच्या आहे. लेआउट मध्ये तुमचं कमर्शियल लेआउट असेल, इंडस्ट्रियल लेआउट असेल, रेसिडेन्शियल लेआउट असतील, हे सगळे प्रोसेस आता ऑनलाईन झालेले आहेत. आणि त्या कुठल्या त्याचा एक पोर्टल बनवलेला आहे गव्हर्नमेंटने, B P M S, that is building plan management system, and there is one software client. या दोन्हीचा इंटिग्रेटेड प्रोग्राम असणार आहे हा BPMS चा, त्या थ्रू आपल्याला वर्किंग करायचं आहे. Okay, so this is all about the B P M S. What is B P M S exactly? Then next, ह्या कोर्स मधनं आपल्याला काय शिकायला मिळणार आहे? ओके, ह्या कोर्स मधनं आपल्याला काय शिकायला मिळणार आहे? तर सर्वात पहिल्यांदा BPMS वरती T P client project कसा क्रिएट करायचा आहे. ज्यांना थोडीफार माहिती असेल याच्या बाबतीत त्यांना हे थोडंस क्लिप, ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो की सगळ्यात पहिल्यांदा BPMS च्या वेबसाईट वरती आपल्याला लॉग इन करायला लागतं. नेक्स्ट स्लाइड मध्ये मी पूर्ण प्रोसेस एक्सप्लेन केलेली आहे BPMS च्या, आणि नंतर मी तुम्हाला ते वेबसाईट वरती पण घेऊन जाणार आहे एक ओव्हरलुकिंग साठी. BPMS च्या वेबसाईट वरती लॉग इन करायला लागतं ऍज अ इंजिनियर. Then तिथे T P client project नावाचा मेनू असतो, त्याच्यातनं आपण T P client project create करतो. म्हणजे इनिशियल लेवलला आपण त्या प्रोजेक्टची डेटा एंट्री त्या ठिकाणी करतो. Then आपण ड्रॉइंगचं ट्रेसिंग करतो. ड्रॉइंग ट्रेसिंग करतो म्हणजे काय करतो आपण, तर T P client software हा जो पॉईंट आहे, drawing tracing of apartment, semi detach and row house कॅटेगरीच्या building, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण सर्व कॅटेगरीच्या बिल्डिंग इन्क्लूड करतो. अपार्टमेंट्स असतील, सेमी डिटॅच कॅटेगरीच्या असतील, रो हाऊस कॅटेगरीच्या असतील किंवा डिटॅच कॅटेगरी, अजून स्पेसिफिक डिटॅच कॅटेगरीमध्ये पण आपण जाऊ शकतो. म्हणजे प्रत्येक टाईप्सच्या बिल्डिंगसाठी अपार्टमेंट जनरली डिटॅच कॅटेगरीमध्येच येते. प्रत्येक टाईपच्या बिल्डिंगसाठी आपण कुठली प्रोसेस करायची आहे हे सगळं आपण त्या थ्रू बघणार आहोत. तर ती ड्रॉइंग ट्रेसिंग आपल्याला करायची आहे टीपी क्लायंटच्या सॉफ्टवेअर मार्फत. टीपी क्लायंट सॉफ्टवेअरचं सॉफ्टवेअर म्हणजेच ते प्लगइन असतं AutoCAD मध्ये. ते आपण एकदा इन्स्टॉल केलं की हा जो आपण BPMS आणि त्या टीपी क्लायंट सॉफ्टवेअरचं लिंकिंग आहे. आपण जो इन्फॉर्मेशन आपण जी इन्फॉर्मेशन BPMS मध्ये भरतो तीच त्या सॉफ्टवेअरमध्ये लिंक होते आणि तिकडनं आपल्याला मग आपली रिस्पेक्टेड ड्रॉइंग ऍड करायची आणि मग पूर्ण करायची. ही ट्रेसिंग कशी करायची डिटेल आपण या कोर्समध्ये बघणार आहोत जो आपण ऑर्गनाईज केलेला आहे. Then service application form fill up करायचा आहे. ट्रेसिंग झाल्यानंतर आपल्याला एक सर्व्हिस ऍप्लिकेशन फॉर्म नावाचा फॉर्म असतो, अपेंडिक्स ए वन चा फॉर्म. जनरली काही ठिकाणी ऑफलाईन परमिशन ज्या वेळेस होत्या त्यावेळेस हा फॉर्म फिलअप करून घेतला जायचा ऑफलाईन मध्ये, appendix A one with particulars. तर त्याच्यामध्ये अपेंडिक्स ए वन जनरेट होतो, then appendix B generate होतो, ज्याच्यात फॉर्म फॉर सुपरविजन असतो तो. त्याच्यामध्ये आपल्याला आपले डिजिटल सिग्नेचर्स अप्लाय करावे लागतात. अपेंडिक्स ए वन वरती ओनरची पण साईन घ्यावी लागते. हे सगळं कसं करायचं हे आपण बघणार आहोत या कोर्समध्ये. Then आपल्याला डॉक्युमेंट अपलोडचं सेशन बघायचं त्याच्यानंतर. म्हणजे आता ड्रॉइंग ट्रेसिंग केली, सर्व गोष्टी फॉर्म वगैरे फिलअप केले, मग आपल्याला डॉक्युमेंट्स पण ऑफलाईन ऑनलाईनच अपलोड करायचे. नथिंग is offline here, सगळं ऑनलाईन असणार आहे. डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि मग then आपण प्रपोजल स्टेटस रिपोर्ट, म्हणजे एकदा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले मग स्क्रुटिनी पेमेंटची प्रोसेस असते, ती प्रोसेस झाली की मग तुमचं प्रपोजल सबमिट होऊन जातं. प्रपोजल सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्या प्रपोजलचा स्टेटस पण तिथेच चेक करतात, आपलं प्रपोजल कोणत्या लेवलला पेंडिंग आहे, कुठल्या इंजिनियरकडे आहे, त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय का, साईट व्हिजिटसाठी कधी येणार आहे किंवा साईट व्हिजिटसाठी पेंडिंग आहे का, या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी समजून जातात. ते झाल्यानंतर मग डिजिटल सिग्नेचर्स कशा अप्लाय करायच्या आहेत, जर प्रपोजल मध्ये काही करेक्शन असतील म्हणजेच रिअसाइन झालेला असेल प्रपोजल तर ते रिसबमिट कसं करायचं आहे. Then सर्व प्रोसेस झाल्यानंतर मग प्लॅन कुठून डाउनलोड करायचे, सर्टिफिकेट्स कसे डाउनलोड करायचे, then service data entry कशी करायची. सर्व्हिस डेटा एंट्री मीन्स काय, तर सर्व्हिस डेटा एंट्री याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये की आता ठीक आहे बिल्डिंग परमिशन आपण नवीन प्रोसेस करतोय, बट काही केसमध्ये आपली जुनी बिल्डिंग परमिशन असते ऑफलाईनची, त्याचं कम्प्लिशन आता घ्यायचं, पण कम्प्लिशन पण ऑनलाईन झाले, त्या केसमध्ये सर्व्हिस डेटा एंट्रीचा पार्ट येतो. रिवाइज करायचा असेल ऑफलाईनची बिल्डिंग परमिशनला तरी सर्व्हिस डेटा एंट्रीचा पार्ट येतो. लेआउट अप्रुव्हल नंबर साठी पण सर्व्हिस डेटा एंट्रीचा पार्ट येतो. म्हणजे ज्या ज्या प्रोसेस ऑफलाईन मध्ये केलेल्या आहेत आणि त्याच्यावर आता ऑनलाईन मध्ये आपल्याला वर्किंग करायचं आहे, त्या सर्व प्रोसेसेस साठी आपल्याला सर्व्हिस डेटा एंट्रीचा यूज होणार आहे. हे सगळं आपण या सेशन सेशन्स मध्ये नेक्स्ट जे आहेत आपले ट्रेनिंग सेशन्स त्याच्यामध्ये आपण हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघणार आहोत. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील ह्या कोर्स नंतर. आणि स्टार्ट टू एंड म्हणजे जरी तुम्हाला ह्या कोर्सच्या आधी BPMS बद्दल काही माहिती नसेल तरी आफ्टर this course तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये शिकायला मिळतील. ठीक आहे. Then आता प्रोसिजर कशी आहे? आता हे जर सांगितलं मी तुम्हाला बिल्डिंग परमिशनच्या कोर्समध्ये आपण काय काय शिकणार आहोत. आता बिल्डिंग परमिशनची प्रोसेस कशी आहे थ्रू BPMS आणि TP client. So सगळ्यात पहिल्यांदा ह्या कोर्स ह्या प्रोसेसमध्ये सगळ्यात आधी आपल्याला करायला लागतं applicant registration. Applicant registration means काय? जसं आपण आपलं टेक्निकल ऑलमोस्ट तुमच्यापैकी सर्वांनी टेक्निकल रजिस्ट्रेशन केलेले असतील. Technical as a technical person, architect, civil engineer, supervisor, जे तुमची कॅटेगरी असेल त्याप्रमाणे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल. त्याच पद्धतीने जर तो ऍप्लिकंट पहिल्यांदा, ऍप्लिकंट मीन्स ओनर जो आपल्याकडे परमिशनसाठी येणार आहे, जर तो ओनर पहिल्यांदाच बिल्डिंग परमिशन ऑनलाईन घेत असेल, या पोर्टलवरती त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं नसेल, तर त्या केसमध्ये त्याचं रजिस्ट्रेशन करणं मॅन्डेटरी आहे. त्याच्यासाठी त्याचं आधार कार्ड लागतं. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. ह्या ती प्रोसेस कशी करायची ते आपण बघणार आहोत. Then next process काय आहे तर T P client project creation, जसं मी आधीच्या स्लाइड मध्ये सांगितलं. इन्फॉर्मेशन मध्ये काय तर तुमचा इनिशियल प्रोजेक्ट डिटेल असतील, प्रोजेक्टचं साईट ऍड्रेस काय आहे, प्रोजेक्ट कुठे लोकेट झालेला आहे, त्याचा प्लॉट एरिया किती आहे, त्याचा बिल्डअप एरिया किती, बेसिक एफ एस आय किती आहे, फ्लोअर्स किती आहेत, बिल्डिंग्स किती आहेत, हे सगळं general information T P client project creation मध्ये आपल्याला बघायचे. Then next step काय आपली drawing tracing through T P client software. Drawing tracing through T P client software ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण ड्रॉइंग ट्रेस करायचे आहे. ट्रेस केल्यानंतर त्याचा रिपोर्ट जनरेट होतो, तो रिपोर्ट चेक करायचा. पूर्ण रिपोर्ट ओके असेल तर ही ड्रॉइंग इकडनं फायनल सबमिट करायची. ड्रॉइंग फायनल सबमिट केल्यानंतर मग आपल्याला, जसं मी मागच्या स्टेपमध्ये सांगितलं, service application form fill up करायचा आहे. Okay, service application form fill up करायचा. ह्याच्यामध्ये तुम्हाला appendix appendix A one, appendix B ह्या वेगवेगळ्या प्रकारचे अपेंडिक्स येतील, ते सर्व सेव्ह करायचे आहेत. आणि बाकी काही इन्फॉर्मेशन फिलअप करायची, जसं साईड मार्जिन किती प्रोव्हाइड करतोय आपण, फ्रंट मार्जिन किती आहे, बिल्डअप एरिया किती आहे, एफ एस आय किती कन्झ्युम झालेला आहे आपला ह्या प्रपोजलसाठी, किती रोड्स आहेत, बिल्डिंगची हाईट किती आहे, लिफ्ट किती प्रोव्हाइड करतोय, ह्या सर्व डिटेल्स आपल्याला ह्याच्यातनं बघायचे आहेत. Okay, so then next process is document upload and scrutiny payment. आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि काही प्रोसेससाठी स्क्रुटिनी पेमेंट ऍप्लिकेबल असतं, काही प्रोसेससाठी स्क्रुटिनी पेमेंट लागत नाही. ज्या प्रोसेससाठी स्क्रुटिनी पेमेंट लागतं त्या मग if applicable असेल तुम्ही स्क्रुटिनी पेमेंट करू शकता. स्क्रुटिनी पेमेंट एकदा झालं की मग तुमचा प्रोजेक्ट फायनली तुमच्या अथॉरिटीकडे सबमिट होतो. जी कुठली अथॉरिटी असेल, म्युनिसिपल काउन्सिल असेल, नगरपंचायत असेल, कॉर्पोरेशन असेल, मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट अथॉरिटी असेल किंवा टाउन प्लॅनिंग असेल, what ever, त्या डिपार्टमेंटला तुमचा प्रपोजल सबमिट होणार. मग नेक्स्ट स्टेप काय असते, तुम्हाला तिथे सबमिट झाल्यानंतर समजून जातं की प्रपोजल कुठल्या लेवलला पेंडिंग आहे, कोणत्या इंजिनियरकडे किंवा कुठल्या अथॉरिटीकडे पेंडिंग आहे. मग त्या अथॉरिटीचा तुम्हाला फॉलोअप घ्यायचा. जरी सगळी प्रोसेस ऑनलाईन झाली आहे तरी तुम्ही वर्किंग करता, आम्ही मी पण वर्किंग करतो, आपल्याला माहिती आहे फॉलोअप आपल्याला ऑफलाईन मध्येच घ्यायचा आहे. Okay, सो हा फॉलोअप आपल्याला घ्यावा लागणार आहे. तो तुम्हाला तुमच्या त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन ऑफलाईन मध्येच फॉलोअप घ्यायचा. फॉलोअप घेऊन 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 नंतर तुमचं प्रपोजल ऑनलाईन अप्रूव्ह होऊन जाईल. अप्रूव्ह झाल्यानंतर त्याचं एक पेमेंट जनरेट होतं. जसं आपल्याला ऑफलाईन मध्ये चलन यायचं त्याच पद्धतीने इथे पण चलन येतं. त्याचं दोन ऑप्शन आहेत तुम्हाला, तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, ऑफलाईन पेमेंट करू शकता पोस्ट अप्रुव्हलचं. ठीक आहे. Then तुम्हाला तुमची डिजिटल सिग्नेचर अप्लाय करायची त्या प्लॅन वरती. Okay, explain in Hindi. Okay, English, Hindi, Marathi सगळं कॉम्बिनेशन बघायला. सो इथपर्यंत झालं. इथून पुढे आपण continue in Hindi. So after your proposal is sanction, अब हमें अपना प्रपोजल जब सैंक्शन होता है उस पर डिजिटल सिग्नेचर अप्लाई करना पड़ता है. डिजिटल सिग्नेचर कहाँ से अप्लाई करना है वो जब वेबसाइट का सेशन में अभी इसके बाद बताऊंगा तुमको, वहां पे बता दूंगा कि डिजिटल सिग्नेचर कहाँ से अप्लाई करना है वो प्लान पे. जस, जैसे अपन ऑफलाइन में सबमिशन करते टाइम अपना सिग्नेचर स्टैम्प वगैरह देते थे प्लान पे और ओनर की भी सिग्नेचर लेते थे, फिर ऊपर अथॉरिटी का स्टैम्प आता था. उसी तरीके से ऑनलाइन में ऊपर अथॉरिटी की डिजिटल सिग्नेचर आएगी, नीचे अपना डिजिटल सिग्नेचर आएगा और ओनर का भी डिजिटल सिग्नेचर आएगा. लेकिन हर एक ओनर को डिजिटल सिग्नेचर निकालना मैंडेटरी नहीं है. ओनर का आधार वेरिफिकेशन होगा उसके उस केस में. उसके बाद उस उधर लिख के आएगा वेरीफाइड बाय ओनर. Then उसके बाद अपने को जब अथॉरिटी की डिजिटल सिग्नेचर होगी, अपना प्लान डाउनलोड के लिए अवेलेबल हो जाएगा, सर्टिफिकेट एंड प्लान. फिर उस प्लान की प्रिंट निकालना है, जिस स्केल में होगा, वो जिस साइज में होगा, A one, A two, A three, and uh, you have to print the certificate also and give it to the client. This is all about building permission process or any kind of permission process through B P M S and T P client. तो इस वेबसाइट में क्या है, what is in the uh, in that website और what is in the login of engineer, ते आपण बघू बघूयात आता. सो मी वेबसाईटचा स्लाइड शेअर करतो तुमच्यासोबत. ओके, ठीक. What is uh, what is there in this website? So आपको यहाँ से अपना लॉगिन करना है, जो भी आपका लॉगिन आईडी एंड पासवर्ड है उसका यूज करके आपको लॉगिन करना है. जब से ये स्टार्ट हुआ है B P M S तब से बहुत से चेंजेस हो गए हैं. सो हर एक बार नया अपडेट आता है, कोई ना कोई चीज अपडेट होती है, तो उसका भी आपको गाइडेंस मिलते रहेगा.
Okay, so this is my uh, login. I have registered for state level uh, category, so that's why all municipal councils, corporation and town planning departments are there. So आप अपने को अपना जो काउंसिल है वहां पे सिलेक्ट करना है, उसको सिलेक्ट करके लॉगिन करना है. लॉगिन करने के बाद ये वेबसाइट आपके पास होम पेज ओपन हो जाएगा. यहाँ पे आपका पूरा डैशबोर्ड आ जाएगा. इधर कुछ लेफ्ट हैंड साइड में मैं ब्रीफली एक्सप्लेन करूंगा, ज्यादा डिटेल में जाने का टाइम नहीं है, ट्रेनिंग में पूरा डिटेल में जाएंगे अपन A to Z. So briefly आप यहाँ से प्रोफाइल अपडेट करते हो, जैसे किसी भी अकाउंट का प्रोफाइल आप अपडेट कर सकते हो उस कैटेगरी में you can update your profile also. जसं मी तुम्हाला टीपी क्लायंट बद्दल बोलत होतो, जैसे आपने डिस्कस किया टीपी क्लाइंट प्रोजेक्ट बनाना है तो यहाँ से इनिशियल लेवल में टीपी क्लाइंट प्रोजेक्ट बनाना है. यहाँ से टीपी क्लाइंट प्रोजेक्ट क्रिएट करना है न्यू प्रोजेक्ट करके, और पांच छह स्टेप की प्रोसेस है वो पूरी कंप्लीट करनी है. Then तुमको ड्राइंग ट्रेसिंग करना है वो टीपी क्लाइंट का सॉफ्टवेयर में जाके. ड्राइंग ट्रेसिंग करने के बाद उसको फाइनल सबमिट करना पड़ता है. वहां पे भी एक फाइनल सबमिट का ऑप्शन आता है, वो फाइनल सबमिट करना पड़ता है. After final submission you have to go in service application form. Service application form में आपको कुछ इस तरह से अपेंडिक्स ए वन में जस्ट एक पहला स्टेप ओपन करता हूँ इसका. अपेंडिक्स ए वन आएगा, इस पे ओनर का नाम होगा and also plot number, cut number, all details will be there. You have to just mention if uh, it is situated on any road, you have to mention the name of road or keep it blank. Then if there is any society, you can mention the name of society or you can mention your city name here. Then you have to select here the act and also. So he process केल्यानंतर आपल्याला इथे सेव्ह ड्राफ्ट करायचंय, नेक्स्ट प्रोसेस मध्ये प्रिंट करायचंय, डिजिटल सिग्नेचर अप्लाय करायचे, लाईक that आपल्याला प्रोसेस करायची आहे. सो ही प्रोसेस आपण पूर्ण डिटेल मध्ये बघणार आहोत. तर ह्या प्रोसेस प्रोसेस मध्ये आपल्याला सात ते आठ स्टेप आहेत पूर्ण, ह्या फिलअप करायचे आणि मग याला सबमिट करायचं. हे सबमिट केल्यानंतर क्रिएट न्यू प्रपोजल मध्ये जाऊन डॉक्युमेंट अपलोड करायचे, प्रोजेक्ट व्हेरिफिकेशन मध्ये स्क्रुटिनी पेमेंट असेल. Then हे सगळं झाल्यानंतर आपका प्रपोजल सबमिट हो जाएगा काउंसिल में, रिस्पेक्टेड काउंसिल में. वहां पे प्रपोजल सबमिट होने के बाद, वहां पे प्रोजेक्ट सबमिट होने के बाद अथॉरिटी वेरीफाई करेंगे. अथॉरिटी वेरीफाई करेंगे तो उसमें तीन प्रोसेस हो सकते हैं. एक तो आपका प्रपोजल अप्रूव हो जाएगा या उसमें कुछ करेक्शंस आएंगे. करेक्शन आएंगे तो उसमें दो केसेस है, डॉक्यूमेंट्स में करेक्शन आएंगे, प्रपोजल में करेक्शन आएंगे ड्राइंग में. तो वो कैसे चेक करना है वो भी अपन देखेंगे इसको. उसमें अप्रूव होने के बाद पेमेंट करना पड़ता है, वो कैसे करने का है, ऑनलाइन करना है या फिर ऑफलाइन कैसे करना है. ऑफलाइन केल्यानंतर तिचे रिसिप्ट वगैरे कसे अपलोड करायचे आहेत तो प्रॉपर वे मध्ये, त्याच्यातही बरेचसे क्युरीज येतात, त्या सगळ्या क्युरीज आपण सॉल्व्ह करणार. तिथे युटीआर नंबर कधी कधी टाकत नाही आपण, प्रॉपर चलन अपलोड करत नाही. तिथे डाउनलोड चलनचा पण ऑप्शन येतो, तेच चलन कधी कधी अपलोड केलं जातं, पण आपण बँकेत भरल्याची रिसिप्ट अपलोड करायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी इन डिटेल आपण ह्या सेशन मध्ये बघणार आहोत. ओके, then एक बार आपने पेमेंट कर दिया, उसके बाद अथॉरिटी वेरीफाई करेंगे पेमेंट को, then you have to go in apply digital signature. यहाँ पे आपका प्रोजेक्ट दिख जाएगा. यहाँ पे प्रोजेक्ट दिखने के बाद आपको अपना digital signature as a engineer and owner का के वाई सी करना है. ये होने के बाद पूरा प्रोसेस कंप्लीट हो जाएगा. उसके बाद अथॉरिटीज उस पे सिग्नेचर अप्लाई करेंगे. जब अथॉरिटीज सिग्नेचर अप्लाई करेंगे तो आपका प्रपोजल आपको डाउनलोड प्लॅन डाउनलोड प्लॅन मध्ये जायचंय. इथे आपल्याला या प्रकारे आपलं प्रपोजल दिसेल. इकडनं तुम्ही तो प्लॅन डाउनलोड करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही, इकडे माझी डिजिटल सिग्नेचर आहे खाली. ओके, इथे ओके, then इथे व्हेरीफाईड बाय ऍप्लिकंट येत आहे. इकडे माझे डिटेल्स आहेत, प्लॉटच्या डिटेल्स आहेत, इकडे तुमच्या F S I plot area आणि इकडे तुमच्या टाउन प्लॅनरच्या ज्यांनी कोणी आपल्याला हे केलंय, साईन केलंय त्यांचे डिटेल्स आहेत. तर ती स्क्रीन शेअर करावं लागेल. ओके, ही अशा पद्धतीने येऊन जाते. ओके, हे असा प्लॅन तुम्हाला डाउनलोड साठी येऊन जातो. इथे सगळ्या डिटेल्स असतात, सिग्नेचर्स वगैरे, आणि ह्याचीच प्रिंट काढायची रिस्पेक्टिव्ह स्केल मध्ये आणि आपल्याला हँड ओव्हर करायची ओनरला. ओके, सो ह्याची एक प्रिंट द्यायची आहे. Then तुम्हाला समजा इथून तुम्ही प्लॅनची प्रिंट देणार, then certificate print करायचंय म्हणजे बिल्डिंग परमिशनचं. इथून तुम्ही बिल्डिंग परमिशन सिलेक्ट करायचंय, सर्टिफिकेट घ्यायचंय आणि त्याची प्रिंट तुम्हाला ओनरला हँड ओव्हर करायची आहे. तर ही पूर्ण प्रोसेस आहे बिल्डिंग परमिशन घेण्यासाठीची. सो ह्या वे मध्ये आता ह्या प्रोसेस मी जस्ट एक्सप्लेन केली आहे, बट ही पाहिजे मी एक्सप्लेन केली त्या कॅटेगरीमध्ये एवढी सोपी प्रोसेस नाहीये. ह्या प्रोसेसमध्ये खूप अडचणी येतात, खूप प्रॉब्लेम्स येतात, एरर्स येतात, डिफिकल्टीज येतात, साईटचे इश्यू असतात, सॉफ्टवेअरचे इश्यू असतात, प्रपोजलचे इश्यू असतात, साईटचे पण इश्यू असतात. खूप गोष्टी आहेत ज्याचं सोल्युशन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत या सेशन्स मध्ये. सो हा जे जे काही आता तुम्ही ट्रेनिंग अटेंड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट जे जे काही अडचणी येतील त्या सर्वांचे सोल्युशन्स असतील आणि ट्रेनिंग मध्येच तुमच्या सर्व अडचणी क्लिअर होऊन जातील. ज्यांनी कोणी इनिशियल लेवलला याच्यावरती वर्किंग केलेलं असेल त्यांना माहिती असेल की किती अडचणी यामध्ये येतात. बहुत से प्रॉब्लम आते हैं इस प्रोसेस के in between this process. So this all we are there to help you. Okay, so this is all about B P M S from my side.
ठीक आहे, येस येस चालेल, thank you.